नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. परंडा विधानसभा मतदारसंघातील पाहुयात महत्त्वाच्या काही राजकीय घडामोडी. डॉक्टर तानाजी सावंत परंडा व भूम तालुक्यातून पिछाडीवर. वाशी तालुक्याने तारले, तीन हजार पाचशे बावीस मतांची सावंत यांना आघाडी. परंडा मतदारसंघात पिपाणीने केली कमाल, तुतारी गेली कोमात. अपक्ष उमेदवार पठाण यांच्या पिपाणीला चार हजार चारशे शेहेचाळीस मते. पिपाणीमुळे तुतारीचा पराभव, मतदारात चर्चा. अटीतटीच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांचा निसटता विजय. विकास कामांचा पडला नाही मान. भूम परंडा तालुक्यातून सावंत पिछाडीवर.
या बातमीचे प्रायोजक आहेत जी मार्ट परंडा. दिवाळीसाठी खास ऑफर. किराणा, जनरल, कॉस्मेटिक्स, बिगर पॉलिश उत्तम प्रतीच्या डाळी, प्लास्टिक मटेरियल यांसह सर्व जीवनावश्यक वस्तूंवर पाच टक्के ते पस्तीस टक्क्यांपर्यंत सूट. या मनसोक्त पहा, मगच खरेदी करा. एकाच छताखाली सर्व वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण जी मार्ट. सोबतच डिस्काउंट कार्डचा लाभ घ्या व मिळवा आकर्षक गिफ्ट. संपर्क नव्वद शहाण्णव एकोणचाळीस शून्य शून्य अडतीस. पत्ता नवीन उस्मानाबाद, जनता बँकेसमोर, रेस्ट हाऊसच्या बाजूला, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत व महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांच्यात काट्याची टक्कर झाली. या अटीतटीच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांना शेवटच्या दोन फेऱ्यात आघाडी मिळाल्याने सावंत हे एक हजार पाचशे नऊ मतांनी विजयी झाले. सावंत यांना एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न मते मिळाली, तर राहुल मोटे यांना एक लाख एक हजार सातशे पंचेचाळीस मते मिळाली आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे बारा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार जमील पठाण यांच्या पिपाणी चिन्हाला चार हजार चारशे शेहेचाळीस मते मिळाली. पठाण चौथ्या नंबरवर राहिले, तर राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर राहुल घुले पाचव्या क्रमांकावर गेले आहेत. पिपाणीमुळेच तुतारीचा पराभव झाला अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. तुतारी आणि पिपाणी चिन्हामधील घोळ झाल्याने अनेक वेळा मोठ्या उमेदवारांना फटका बसलेला दिसून आला आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांना वाशी तालुक्याने तारले असून वाशी तालुक्यातून सावंत यांना तीन हजार पाचशे बावीस मतांची आघाडी मिळाली आहे. तर राहुल मोटे यांना भूम तालुक्यातून तीनशे सदोतीस मतांची तर परंडा तालुक्यातून एक हजार तीनशे वीस मतांची आघाडी आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांना भूम व परांडा तालुक्यात पिछाडी असल्याने सावंत यांना यावर चिंतन करावे लागणार आहे. परंडा मतदारसंघातील पिपाणी चिन्हामुळे तुतारीला फटका बसल्याची चर्चा आहे.
महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.